तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत आपल्या युनिक इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थिनी अ, यांचे पालक. तर जाणून घेऊयात आपण त्यांच्याकडनं त्यांचा परिचय.
मी राहुल देवराज खांडेकर. अ, माझा मुलगा के जी वनला युनिक इंटरनॅशनल शाळेत शिकतो. त्याचं नाव आहे देवांश राहुल खांडेकर. गेल्या दोन वर्षापासून तो या शाळेचा विद्यार्थी आहे.
अ, सर, आपण अ, जसं म्हणतो की आपण कुठल्याही स्कूलमध्ये ॲडमिशन घ्यायच्या आधी बऱ्याच अ, पालकांच्या अपेक्षा असतात. आपण अ, बऱ्याच एक्सपेक्टेशन्स ठेवतो की शाळेने असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. तर तुमच्या काय काय अपेक्षा होत्या आणि त्या शाळेने आपल्या कशा पूर्ण केल्यात?
जेव्हा आमच्या पुढं प्रश्न उभा राहिला की आ- आमच्या मुलाला कुठल्या शाळेत टाकायचं, तर आम्ही इन्क्वायरी केलेली आहे भरपूर शाळेचे.
हां.
मग आमच्या स्टार्टिंगला फक्त एवढ्याच अपेक्षा होता की बाळ आमचा आता घरच्या वातावरणामध्ये होता तो, अ, कुटुंबाच्या बाहेर पडला नव्हता, शाळेत बसण्याची त्याची सवय झाली नव्हती आणि मुलांमध्ये बसण्याची सवय नव्हती.
बरं. हां. अच्छा.
तर आम्हाला भीती होती की बाबा तो एवढ्या मुलांमध्ये बाहेरच्या वातावरणामध्ये नवीन शिक्षक, टीचर्स असणार, मुलं असणार, मग त्याच्यात कसं तो बसणार, बसणार की नाही बसणार, म्हणजे त्या एन्व्हायरमेंटमध्ये तो सर्व्हाइव्ह करणार की नाही करणार.
हां हां. हां. हां हां. बरं.
पहिला तर हा क्वेश्चन होता.
हां हां.
दुसरा क्वेश्चन हा होता की टीचर स्टाफ त्याच्याकडून म्हणजे घरी आई त्यांना जो लाड करतो, प्रेम करतो, तसं प्रेम त्याला शाळेतून भेटणार की नाही भेटणार, हा प्रश्न उद्भवत होता.
हां. हां हां. अच्छा.
नंतर आम्हाला ह्याच गोष्टीची खूप भीती होती. नंतर आम्हाला बऱ्याच मित्रांकडून, आमच्या सहपाठीकडून अ, शाळेचा ॲड्रेस मिळाला. तरी पण जेव्हा आम्ही ॲडमिशन घेत होतो त्या तारखेपर्यंत आम्हाला भीतीच होती.
हां.
जसं जसं एक महिना, दोन महिना, तीन महिना, सुरुवातीचे पंधरा दिवस अ, आमचा मुलगा म्हणजे थोडा बसायला घाबरत होता.
हां.
नंतर अ, म्हणजे या शाळेतल्या जे काही शि- शिक्षक आहेत, टीचिंग स्टाफ आहे, नॉन टीचिंग स्टाफ आहे, ॲडमिनिस्ट्रेशन आहे, खूप आणि खूप मग घरासारखं वातावरण दिलं आहे.
हं.
म्हणजे मुलगा एका महिन्यातच तो अ, चांगला म्हणजे मिसळून गेला त्या एन्व्हायरमेंटमध्ये.
अच्छा. हां, हां, हां. हां.
आणि रेग्युलर म्हणजे तो घरी सांगायचा की मला घरी थांबायचंच नाही आहे, शाळेत जायचं आहे, टीचरने आज हे ॲक्टिव्हिटी केली, बाहेर खेळवलं आहे.
हां.
म्हणजे त्यांच्या वयाच्या हिशोबाने आम्ही जे विचार पण करू शकत नव्हतो की तो जाईल का नाही जाईल, पण तो लवकरात लवकर आणि हा शक्य झाला तिथल्या टीचिंग स्टाफमुळे, नॉन टीचिंग स्टाफमुळे, ॲडमिनिस्ट्रेशनमुळे.
हं, हं, हं. हं.
त्यांनी खेळाच्या माध्यमातून आणि जे तिथला वातावरण आहे शाळेतला, फ्रेंडली वातावरण आहे, त्याच्यामुळे त्याची जी भीती होती ते कमी झाली आणि मागील एक वर्षात खूप प्रगती झाली.
हां, हां. हां.
म्हणजे आधी तो बोलायचा नाही कोणासोबत, पण फॅमिलीमध्ये पण जास्त बोलायचा नाही, बाहेर आला की कोणासोबत, टीचरसोबत म्हणजे तो नाव घ्यायला तरी घाबरत होता.
हां.
पण आज तो सांगतो की आज मासोडे सरांनी हा शिकवलाय, हा गेम घेतलाय, टीचरने असं म्हणलंय. आणि त्यांच्या जे एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीज घेतात सर अ, शाळेत आणि जयंत्या साजऱ्या करतात, बड्डे असला की स्टेजवर साजऱ्या करतात, तर तेव्हा मु- जे मुलं आहेत ते पुढे येतात, त्यांना बोलायची संधी भेटतं किंवा डान्स करायची संधी भेटतं, काहीतरी सांगायची संधी भेटतं.
हां. हो. हां. हां. बरोबर.
त्याच्यामुळे त्यांचे जे कॉन्फिडन्स आहे खूप वाढला आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे वाढला आहे.
हां. हां.
आणि त्यामुळे आम्ही टीचर स्टाफचा खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो.
अच्छा. आभारी आभार आहे सर. अ, तर सर, आपण अ, आपण जसं सांगितलं की त्याचा सेल्फ कॉन्फिडन्स वाढलेला आहे, शेअरिंग वाढलेली आहे, तो इतरांसमोर आता बोलू लागला आहे. तर आम्ही तुम्हाला असं विचारू इच्छितो की आपला जो स्कूलचा जो स्टाफ आहे, जे पण शिक्षक मंडळी आहेत, त्यांच्याशी तुम्हाला कम्युनिकेशन करताना कुठला प्रॉब्लेम आला आहे का, किंवा तुम्हाला काही अडचणी आल्या आहेत का, का ते सरळ तुम्हाला डायरेक्टली अवेलेबल झाले आहेत?
नाही.
नाही, आम्ही जेव्हा पहिल्या दिवशी ॲडमिशन करायला होतो तर मासुळे मॅडम होते आणि त्यांच्याशी बोलताना त्यांनी एवढा प्रेमळपणे म्हणजे शाळेचा जे सिस्टम असते त्यांच्यात जे काही आणि अभ्यासक्रम आहे त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे आणि आपण काय काय करणार आहोत एका वर्षात आणि ते प्रत्येक मिटिंगला पॅरेंट्स मिटिंगमध्ये काय प्रोग्राम ते राबवणार आहेत एका वर्षात आणि तुमचा काय फीडबॅक, तुम्ही काय सजेशन देऊ शकता की काय करायला पाहिजे ते असे विचारून आमचा फीडबॅक घेतात.
बरं. हां. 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 हां.
त्यामुळे त्यांच्याशी म्हणजे मराठी, हिंदी, इंग्लिश ते खूपच चांगल्या प्रकारे म्हणजे कम्युनिकेट करतात. त्याच्यामुळे आम्हाला कधीच असा प्रश्न उद्भवला नाही की बाबा सरांशी कसं बोलायचं, हा बोलायचं का नाही बोलायचं.
हां. अच्छा.
आणि जर व्यक्तिगत जरी आपण ते किती बिझी असले कॉल केला तर सर रिस्पॉन्स करतात, मॅडम म्हणजे रिस्पॉन्स करतात.
हां.
आणि मुलांना पण कसं आहे, मुलांना आपली जी भावना व्यक्त करण्याची संधी देतात ते म्हणजे भीती राहत नाही त्यांना.
बरोबर.
आणि आम्हाला असं कधीच वाटलं नाही की बाबा परके आहेत की सर आहेत म्हणून आपण घाबरायचं.
हां, हां, हां.
प्रत्येक मिटिंगला ते मुद्दे मांडतात आणि आमची राय हे घेतात, काय म्हणतात त्याला, ओपिनियन घेतात की आपल्याला काय करायला पाहिजे, काय करायला नको, अजून तुम्ही काही मुद्दे ठेवत असाल किंवा काही तुम्ही नवीन आयडिया देत असाल की आपण जेणेकरून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करण्यात मदत हो, म्हणून आम्हाला कधीच प्रॉब्लेम गेले नाही.
हां. बरं. हं. अच्छा.
म्हणजे सरांसोबत किंवा टीचर स्टाफसोबत किंवा नॉन टीचर स्टाफ आहे त्यांच्यासोबत कधी प्रॉब्लेम गेले नाही की कधी असं नवीन वाटलं नाही. म्हणजे खूप चांगला अनुभव होतो.
बरं, आपला मुलगा शाळेतल्या ॲक्टिव्हिटीज घरी आल्यावरती शेअर करतो का? तो कुठल्या-कुठल्या ॲक्टिव्हिटीज करतो, की बाबा आज पप्पा आज असं आपण असं-असं केलं?
नक्की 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 नक्की. तो मी ज्या वेळेस मी मुलाला घ्यायला येतो, जसं तो बाहेर पडला की बाबा पप्पा आज शाळेत असा असा कार्यक्रम झाला, याचा बड्डे होता किंवा हे जयंती साजरी केली, मग आम्ही असा केलो की आज सरांनी आम्हाला हे शिकवलं, हे म्हणजे ॲक्टिव्हिटी घेतली, ग्रा आपल्या गार्डनमध्ये घेऊन आले होते की बाहेर घेऊन गेले होते, ह्या ह्या सांगितलं, असं करायला नाही सांगितलं, असं करायला सांगितलं.
हां, हां. हां.
आणि घरी जातपर्यंत तो म्हणजे सतत सांगत असतो आणि घरी गेल्यावर लगेच आपला होमवर्क करतो.
हां.
आणि ते व्यक्तिगत काय म्हणतात त्याला, जे स्वच्छतेचे जे सवय लावल्यात त्यांनी शाळेतून, ते व्यक्तिगत स्वच्छता त्याच्या खूप हे असताना जर आपण कुठे चुकत असलो पॅरेंट्स म्हणून ते आम्हाला पण ते म्हणजे टोकतात, ते असं पप्पा असं करायचं नाही म्हणून आमच्या टीचरने असं असं सांगितलं.
बरोबर, बरोबर. हां. <chuckles> हां, हां, हां. बरं, बरं. अ, तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे बराच बदल झालेला आहे आपल्या विद्यार्थ्यामध्ये.
बरं,
अ, तर ठीक आहे सर. अ, अजून आपण विषयावरती बोलूच त्या की स्वच्छता आणि शिस्तबद्ध शिक्षण आपल्या स्कूलमध्ये दिलं जातं. तर अ, तुम्हाला आपल्या शाळेची शिस्त, स्वच्छता कशी वाटली?
आम्ही तर खूप सॅटिस्फाईड आहोत म्हणजे शाळेच्या प्रोग्रेसशी आणि त्या टीचिंग स्टाफची. कारण सर जे आहेत सरांनी फक्त म्हणजे शैक्षणिक याच्यावर भर दिलेला नाही आहे, सरांनी त्यांच्या भावनिक विकासावर भर दिलेला आहे, धार्मिक विकासावर भर दिलेला आहे, सांस्कृतिक विकासावर भर दिलेला आहे.
बरोबर, बरोबर. हां.
आणि एवढंच नव्हे तर खेळांच्या माध्यमातून खेळ भावना काय असतो मुलांमध्ये, राष्ट्रीय भावना काय असतो, म्हणजे विविध जसे जसे पर्व येतात, आपले राष्ट्रीय सण येतात, तसे तसे ते ॲक्टिव्हिटी घेतात आणि गॅदरिंग पण असते.
हां. हां. हं.
त्याच्यामुळे मागच्या दोन वर्षात जे गॅदरिंग झाले आहेत किंवा जयंत्या साजरे झाले आहेत, राष्ट्रीय त्योहार सण साजरे केले आहेत, त्याच्यात मुलांनी भाग घेतलेला आहे.
हं, हं. हां.
त्यामुळे मुलांमध्ये म्हणजे सर्वांगीण विकासाच्या अष्टपैलू या दृष्टीने विकास झालेला आहे त्यांच्यात, खूप बरं वाटतं.
हां, हां. बरोबर. अ, तर अ, आपण बघतो की सुरुवाती दिवसांमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना शाळेमध्ये ॲडजस्ट व्हायला प्रॉब्लेम येतो. तर आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेमध्ये कसं ॲडजस्ट केलं आणि आपल्या टीचिंग स्टाफनी त्यांना कसं समजून घेतलं?
सर बघा, जेव्हा आम्ही ॲडमिशन केलो माझ्या मुलाचा तेव्हा त्याला फक्त हिंदी यायची.
हां.
हां, ते पण आणि काही त्याचे प्रॉब्लेम असा की मित्र बनत नव्हते त्याचे लवकर.
हां.
काही मराठी होते, काही हिंदी होते, मग त्याला ॲडजस्ट करायला खूप प्रॉब्लेम.
हां.
घरी मराठी कधी अं, म्हणजे आम्ही दोन्ही लँग्वेज बोलतो, मराठी घरी आणि हिंदी पण.
अच्छा, अच्छा.
तर त्याला मी टीचर स्टाफला पण आधी सांगितलं की याचा मराठी हिंदी असा काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणजे दोघांना लँग्वेजमध्ये तो अं, हे सर्वाईव्ह नाही करत आहे बरोबर, तर तुम्ही त्याला सांभाळून घ्या.
हां. हां, हां. हां.
आणि जर तो कॉन्फिडन्स त्याला रागावलं तर त्याचा कॉन्फिडन्स लगेच लूज होतो.
हां.
म्हणून आम्ही त्याला बोललो की जर थोडाफार चुकला तरी तुम्ही ॲडजस्ट हां ॲडजस्ट करून घ्याल म्हणून.
हां, हां. चालतंय, चालतंय. हां, हां.
तर तो हळूहळू हळूहळू हळू त्याचे मित्र बनले.
हं, हं.
मित्र बनल्यानंतर त्याला सगळ्यांची ओळख ओळख झाली, नावं सगळ्यांचे पाठ झाले. मग आ- सरांचे नाव, मॅडमचं नाव, टीचिंग जे नॉन टीचिंग स्टाफ त्यांचं नाव त्यांना पाठ झाले. आणि तो सगळं मस्त घरी आल्यावर स्टोरी सारखा सांगतो, आज ह्या टीचरने हे घातलेला होता, त्यांनी हे अं, घातलेला होता, ते डब्यामध्ये हे आणला होता आणला होता.
हां. हां. हां.
आणि म्हणजे म्हणजे त्याच्या भाषेचा पण अं, जे विकास आहे खूप चांगला झाला आहे आणि बोलण्याची पद्धत सुधारलेली आहे त्याची.
हाँ. अच्छा. हाँ. अ, हाँ सर, तो हमारा आपसे अगला सवाल ये था कि आपका बच्चा स्कूल में सिखाई गई एक्टिविटीज़ को, स्कूल में सिखाई गई आदतों को घर पे किस तरह से उनका पालन करता है?
आणि बिल्कुल बिल्कुल, जो आदतें स्कूल में टीचर लोग अ, उनको सिखाए हैं, बताए हैं, वो बहुत अच्छी तरह इम्प्लीमेंट करता है. जैसे कुछ छोटी छोटी आदतें हैं, जैसे बच्चा घर आता है, घर आते ही जो पहले तो जूते वगैरह निकालता है, वो जूते वगैरह बहुत ही जैसे स्कूल में उनको बताते हैं कि जूते अपने सब सब बच्चों के ऐसे लाइन से लगाओ, तो वैसे वो घर पे आके सब हमारे जितने भी परिवार के जितने भी चप्पल जूते होते हैं वो बहुत लाइन से लगाता है.
हुँ.
फिर जैसे घर पे आया तो जब भी खाना खाने का रहेगा तो सबसे पहले वो सबको बोलेगा कि प्रेयर करो. अब उससे जो स्कूल में सिखाई गई प्रेयर है, मंत्र है, वो उसे प्रॉपर नहीं आते, परंतु जब भी खाना खाते हैं तो वो वो प्रेयर बोलने के लिए बोलता है.
हाँ. हाँ. जी, जी, जी.
ये दूसरी बात हो गई. और तीसरी बात यह है कि जब भी हम लोग खाना खाते हैं खाना खाते हैं तो खाना होने के बाद में ना टीचर बताते हैं कि धन्यवाद बोलना चाहिए, ईश्वर को धन्यवाद देना चाहिए. तो खाना होने के बाद में हाथ जोड़ के धन्यवाद देता है. दूसरी बात, जब वो ये करता है, अब पढ़ाई करता है, तो किसी को भी बुक को गंदा होने नहीं देगा. बुक को, अपने बैग को, अपने पेन पेंसिल को बहुत ही अच्छी तरह साफ सफाई से रखता है, बहुत हिफाजत से रखता है.
हाँ.
और बहुत कम ऐसा होता है कि उसका होमवर्क छूट जाएगा. जो उसको बोला गया, जो भी चीज़ उसको बोली जाती है कि ये करना है, वो किसी भी तरह वो करेगा.
हाँ.
और टीचर ने बोला है तो वो चीज़ करेगा. मैं अगर बताऊंगा कि नहीं ऐसा नहीं है, गलत है या बोलने में कुछ गड़बड़ हुई है, नहीं बोलेगा टीचर ने यही बताया.
हाँ.
हाँ, तो इस प्रकार से बहुत सारी आदतें हैं जो पॉजिटिवली उसमें दिखाई देती है और स्कूल का कंट्रीब्यूशन बहुत अच्छा है उसकी प्रोसेस में.
<chuckles> ओके, ओके, ओके. जी, जी. जी, जी, जी. आपका हम ज़्यादा समय नहीं लेंगे सर. आपका हमारा आखिरी सवाल आपसे यही रहेगा कि आप हमारे स्कूल को पाँच में से कितने अंक देंगे और क्यों?
बिल्कुल, स्कूल का ओवरऑल जो प्रोग्रेस है, टीचर स्टाफ का सपोर्ट है, फ्रेंडली वातावरण है, बच्चे जो रिस्पांस दे रहे हैं, जो एक्स्ट्रा करिकुलम एक्टिविटीज़ है, इन सबको मिला करके, और इतना ही नहीं, आर्थिक रूप से भी अगर विचार किया जाए तो उसके हिसाब से हम इसको साढ़े चार, पाँच में से साढ़े चार मार्क जरूर देना चाहेंगे, क्योंकि आधा मार्क वो पूरा भी हो सकता था, परंतु कि आगे और प्रोसेस प्रोग्रेस का चांस बना रहे, इसके लिए हम साढ़े चार मार्क देंगे.
<chuckles> ओके. जी, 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 जी. जी, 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 जी. जी. हमारा हमेशा यही प्रयत्न रहेगा कि हमारे स्कूल को और अच्छा बेटर हम बना सकें. अ, आप आप आपने जैसा अ, सुझाव दिया कि हम हमारे स्कूल को और प्रोग्रेस कराते रहेंगे, हमारी स्कूल और प्रोग्रेस करेगी. अ, आपका हमारे साथ जुड़ने के लिए बहुत-बहुत धन्यवाद सर, बहुत-बहुत शुक्रिया.
बहुत बहुत धन्यवाद, thank you.
आपने आपका अमूल्य समय हमें दिया, तो बहुत-बहुत धन्यवाद.
आपका भी बहुत बहुत धन्यवाद.